लेखसंग्रह चैतन्याचे चांदणे. लेखक डॉक्टर यशवंत पाटणे. वाचक स्वर श्रीमती मीना भालेराव. निर्मिती Sahitya Utsav परिवार.
लेख पस्तीसावा. संसार श्रांतांची सावली, मदर तेरेसा. निळी किनार असलेली पांढरी शुभ्र सुती साडी, कपाळ, कान, पोट नि पाठ झाकून कमरेला खोचलेला पदर, हात पूर्ण झाकलेला, जाडाभरडा बंद गळ्याचा शर्ट, शर्टाच्या डाव्या बाजूला खांद्यावर लटकत असलेली क्रुसाधिष्ठित छोटी येशूची मूर्ती, असा हा सडपातळ बांध्याचा पाच फुटी सतेज देह निळसर डोळ्यात अथांग कारुण्यभाव घेऊन गेली सात दशके या भारतभूमीवर वावरला. मानवसेवा हीच ईश्वरसेवा हा मंत्र घेऊन अनेक मानवतेची मंदिरे उभी केली. निराधार लोकांना माऊलीच्या मायेची पाखर घातली. वृद्ध अपंगांना स्नेहाची सावली दिली. दुर्धर आजाराने त्रस्त झालेल्या दुःखितांच्या जखमांवर प्रेमाची फुंकर घातली. मदर तेरेसा हे या थोर मानवतावादी समाजसेविकेचे नाव. युगोस्लाव्हिया देशातील स्कोपजे या गावी सत्तावीस ऑगस्ट एकोणीसशे दहा या दिवशी ही प्रेमज्योत जन्माला आली. अग्नेस हे तिचे मूळ नाव. अग्नेसचे वडील शेतकरी होते. त्यांचे छोटे किराणा मालाचे दुकानही होते. कुटुंब मोठे धार्मिक व राष्ट्रप्रेमी होते. अग्नेस वृत्तीने शांत व मनाने चिकित्सक होती. एकांतात असताना तिला अनेक प्रश्न पडायचे. मानवी जीवनाचे सार्थक आहे तरी कशात, या प्रश्नाचा गुंता ती सोडवत बसायची. तिला अज्ञाताची हुरहुर लागायची. वडिलांच्या मृत्यूनंतर ती अधिकच एकलकोंडी झाली. प्रेमळ आईचा आधार लाभला होता, पण प्रभूची हाक तिला स्वस्थ बसू देत नव्हती. गोरगरिबांच्या सेवेसाठी घराबाहेर पडावे ही भावना बळावत चालली होती. तिने प्रौढपणाच्या प्रांगणात प्रवेश केला होता, पण रूढ शिक्षणात मन रमत नव्हते. अशातच एका विकलांग वृद्ध स्त्रीचे दर्शन तिला घडले.
मृत्यू तिच्याभोवती गिरट्या घालत होता. अग्नेसने तिची मायेने विचारपूस केली. तिला चहापाणी, जेवण, अंथरूण दिले. एकाकीपणाच्या चिखलात खितपत पडलेल्या या वृद्ध स्त्रीच्या डोळ्यात अश्रू तरळले. अग्नेसच्या प्रेमाने ती भारावून गेली आणि त्या वृद्ध स्त्रीच्या आशीर्वादाने अग्नेस मोहरून गेली. आपण आता अशाच सेवाकार्यासाठी आयुष्य वेचावे असा तिने संकल्प केला. असे सेवाकार्य करणाऱ्या सोडॅलिटी संस्थेच्या ती संपर्कात आली. ही संस्था परदेशात जाऊन सेवा करण्याची इच्छा असणाऱ्या सभासदांना आयर्लंडच्या डब्लिन येथील लोरॅटो मिशन मध्ये खास प्रशिक्षण देत असे. अग्नेसच्या अंतरीची तळमळ पाहून तिला आता थोपवणे आईला अशक्य होते. अग्नेसने कुटुंबाचा व आपल्या देशाचा त्याग करण्याचा निर्णय घेतला. प्राथमिक स्वरूपाचे प्रशिक्षण घेतले. वयाच्या एकोणिसाव्या वर्षी अग्नेसने भारतभूमीवर पहिले पाऊल ठेवले. दार्जिलिंगच्या लोरॅटो मिशनमध्ये समाजसेवेचे प्रशिक्षण घेतले. स्पेनमधील प्रसिद्ध लेखिका व धर्मसुधारक सेंट तेरेसाचे नाव तिने धारण केले. वयाच्या सत्ताविसाव्या वर्षी सिस्टर तेरेसा ह्या मदर तेरेसा झाल्या. सिस्टर ते मदर हा प्रवासही मोठा उद्बोधक आहे. लोरॅटो मिशनच्या सेंट मेरी स्कूल, कलकत्ता येथे इतिहास भूगोल विषयाच्या शिक्षिका म्हणून सिस्टर तेरेसांच्या सेवाकार्याला प्रारंभ झाला. त्या विद्यार्थीप्रिय शिक्षिका झाल्या. अल्पावधीतच त्यांच्या वाट्याला प्राचार्यपद आले. शाळेच्या पलीकडील बकाल वस्तीतले भीषण दारिद्र्य त्यांना अस्वस्थ करू लागले. शाळेच्या बंदिस्त जगात कोंडमारा होऊ लागला. दार्जिलिंगच्या प्रवासात त्यांना प्रभूने साथ घातली. शाळा सोडून गरिबांची सेवा करण्याचा संदेश दिला. हक्काचा निवारा सोडून गरिबांच्या सेवेसाठी गरीब व्हायचे, स्वतंत्र व्हायचे ही कल्पना तेरेसांच्या सेवा भगिनींना रुचली नाही. पण तेरेसा ह्या दृढनिश्चयी होत्या. सोळा ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठेचाळीस या दिवशी त्या लोरॅटो मिशनमधून मुक्त झाल्या. पाटणा येथे वैद्यकीय शिक्षणाचा अभ्यासक्रम पूर्ण करून तेरेसा कलकत्त्यातील मोतीझील नावाच्या बकाल वस्तीकडे वळल्या.
वस्तीच्या नावात मोती होते, पण प्रत्यक्षात तेथे घाणीचे साम्राज्य होते. रस्त्याच्या दुतर्फा गटारे व कचऱ्यांचे ढीग, कुत्र्यांचा, डुकरांचा मुक्त संचार आणि अन्नाच्या तुकड्यासाठी निस्तेज होऊन हिंडणारी रोगट मरतुकडी मुले माणसे. अशा या भयाण वस्तीत तेरेसांनी नऊ बाय नऊची खोली पाच रुपये भाड्याने घेतली. आजूबाजूची मुले गोळा करून त्यांना शिकवायला सुरुवात केली. संध्याकाळच्या वेळी घराघरात जाऊन स्वच्छतेची महती सांगितली. रुग्णांना औषधे पुरवली. सुरुवातीला फटकून वागणारे लोक तेरेसांच्या कार्याने प्रभावित झाले. मायकेल गोम्स नावाच्या सज्जन गृहस्थांनी आपला दुसरा मजला मदर तेरेसांच्या सेवा केंद्रासाठी मोफत दिला. मदरच्या मिशनरीज ऑफ चॅरिटी संस्थेकडे समाजसेविकांचा ओघ वाढू लागला. मदर तेरेसांना कलकत्ता महानगरपालिकेने कालीघाटातील धर्मशाळेची जुनी इमारत वापरायला दिली. दारू, गांजा इत्यादी गैरकृत्यांसाठी वापरली जाणारी ती धर्मशाळा तेरेसांनी स्वच्छ केली, चुन्याने रंगवली. आपल्या मदर हाऊसमधील वृद्ध निराधार रुग्णांना तेथे आणले. प्रवेशद्वारावर निर्मल हृदय पाटी लावली. तिथल्या गुंडांचे पित्त खवळले. मदर तेरेसा हिंदू लोकांचे ख्रिस्ती धर्मांतर करतात अशी आवई उठवली. तेथून जवळ असलेल्या कालीमाता मंदिरातील चारशे पुजाऱ्यांना हाताशी धरून तेरेसांविरुद्ध मोर्चा काढला. पोलीस कमिशनर प्रत्यक्ष पाहणीसाठी आले. त्यांना धर्मशाळेच्या खोल्या खोल्यात मदर तेरेसा व त्यांच्या सेवाभगिनी कुष्ठरोग्यांची मनोभावे सेवा करताना दिसल्या. कुणी मायेने जखमा पुसत होते तर कोणी प्रेमाने अपंगांना घास भरवत होते. कमिशनरांचे काळीज हेलावले. त्यांनी ठणकावून सांगितले, मी मदर तेरेसांना इथून घालवून द्यायला तयार आहे, पण अट एकच, इथल्या मरणोन्मुख रुग्णांच्या सेवेसाठी तुम्ही तुमच्या माता भगिनींना इथे आणायचे. मोर्चा पांगला. आश्चर्य असे, याच मोर्चातील एका पुजाऱ्याला शेवटी याच निर्मल हृदयमध्ये येऊन उपचार करून घ्यावे लागले. त्याने उद्गार काढले, मदर, तू प्रत्यक्ष कालीमाता आहेस. तुझ्या दर्शनाने मी धन्य झालो.
मदर तेरेसांच्या संस्थांना अनेकांनी देणग्या देऊन सत्पात्री दानाचे पुण्य घेतले. मदरने आपल्या पुरस्कारांची रक्कम संस्था उभारणीला दिली. आश्रमाच्या खर्चाला हातभार लागावा म्हणून कित्येक रुग्ण आपल्या कुवतीनुसार रस्त्यावरचे नारळ गोळा करून आणायचे. त्यांच्यावर प्रक्रिया करून टाकाऊ वस्तूंपासून सुंदर चटया, दणकट पिशव्या, चिवट दोरखंड तयार व्हायचे. कष्टाला कल्पकतेची जोड मिळाली. मदरचा कामाचा व्याप वाढला होता. एका संस्थेने त्यांना गाडी भेट दिली. धावत्या गाडीतूनही त्यांना एखाद्या उकिरड्यावर पडलेले बेवारस बालक दिसायचे. येशूची देणगी समजून त्या त्याला कुशीत घ्यायच्या. त्यातूनच अशा अनाथ बालकांसाठी एकशे वीस शिशुभवने उभी राहिली. कुष्ठरोग्यांची एकशे पंचवीसहून अधिक शांतीनगरे निर्माण झाली. सत्त्याण्णव शाळा, एकशे सत्त्याऐंशी अनाथाश्रम, आठशे नऊ फिरते दवाखाने, बासष्ट क्षय एड्स उपचार केंद्रे, तीन व्यसनमुक्ती केंद्रे, दोन अत्याधुनिक भवने अशा हजारो सेवा केंद्रातून लाखो रुग्णांना नवजीवन दिले गेले. हजारो ज्ञानवंचितांना विद्यादान दिले जाते. भुकेलेल्यांना अन्नदान केले जाते. चौऱ्याण्णव देशात चारशे धर्मादाय संस्था मदर तेरेसांच्या सेवेचा वसा जपताहेत. हजारो मैलांवरून येथे आलेल्या या जगत माऊलीचे सेवाकार्य मन थक्क करणारे आहे. मदरचा पहाटे साडेचारला सुरू झालेला दिवस रात्री अकरा बाराला संपायचा. वयाच्या ऐंशीव्या वर्षीही त्या दुःखितांचे अश्रू पुसण्यासाठी चपळतेने धावायच्या. मग आर्मेनियातील भूकंप असो वा बंगालमधील चक्रीवादळ, त्यांनी बेघरांना, पीडितांना अन्न, वस्त्र, निवारा दिला. मदरच्या हृदयावर शस्त्रक्रिया झाली होती. डोळ्याचे मोतीबिंदूचे ऑपरेशन झाले होते. पाठीला बाक आला होता. चालताना चक्कर यायची, छातीत कळा यायच्या, तरी मदर अथक धावत होत्या. भारत सरकारने या माऊलीचा पद्मश्री तसेच नेहरू अवॉर्ड देऊन गौरव केला. सॅमॉरिटन, रॅमन मॅगसेसे, टेम्पल्टन असे अनेक पुरस्कार त्यांना लाभले. अनेक विद्यापीठांनी त्यांचा डॉक्टर पदवी देऊन सन्मान केला. भारताचे नागरिकत्व पत्करलेल्या या महान मातेला जागतिक शांततेचे नोबल पारितोषिक बहाल करण्यात आले.
ऐन तारुण्यात भारताच्या भूमीवर अवतरलेली ही मातृहृदयी समाजसेविका शेवटच्या श्वासापर्यंत विधायक कार्यासाठी झिजत राहिली. आपल्या सेवेला तिने प्रभूचे अधिष्ठान दिले. पाच सप्टेंबर एकोणीसशे सत्त्याण्णव या दिवशी ही प्रेमज्योत निमाली. वृद्ध, अपंग, निराधारांना देवदूतांसारखे जगणे प्रदान करणारी ही संसार श्रांतांची सावली आणि अनाथ जीवांची माऊली आजही आपल्या रचनात्मक सेवाकार्यातून मानवधर्माचा संदेश देते आहे.
आता आपण ऐकत होतात लेखसंग्रह चैतन्याचे चांदणे. लेखक डॉक्टर यशवंत पाटणे, वाचक स्वर श्रीमती मीना भालेराव. ही Sahitya Utsav परिवाराची दोन हजार तेवीस ची प्रस्तुती आहे.